आता सीट वाढवले का इकडे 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 तसं कापड कापड
पाऊस यायला निस्ता निस्ता पाऊस यायला लागला.
उन्हाळ्याचे.
आता चाललो, गाडी तर गेली, आता बदली गाडी बदल बदल जायचं. होय, जायचं का नाही सांग गाडीवर?
जायचं, बदलत बदल रिक्षा जायचं, रिक्षा.
<laughs> रिक्षा जायचं. असं कसं जायचं सांग.
आपली थांबलेली तिथे गाडी, गाडीवर जाऊ आपण सगळं. टेन्शन नाही घ्यायचं. हा, कधी खरं बोलत नाही मी, सगळं खोटं बोलत असतो. नाद करा ना.
किती वाजले?
10 बाजार तर काढली एक. हा.
ती म्हशी बाजारतोय. किती वाजल्या?
10 काढल्या तर एकच काढली ते.
10 म्हशी त्यातली एकच काढली, एकाच म्हशी त्याला पैसे भेटले.
काय रेट तुमचा?
400 रुपये.
क्वांटिटी क्वालिटी काय?
एकच नंबर.
क्वांटिटी क्वालिटी काय?
क्वांटिटी आणि क्वालिटी एक नंबर आहे, फर्स्ट क्लास आहे. तुम्ही एकदा अवश्य भेट द्या आम्हाला. हा.
हां, कसं कुठं आहे तुमचं शॉप?
शॉप आपला नंबर आहे 8788071370 आपला नंबर आहे. आपल्याला कॉल करा, तुमच्या म्हशीचे आलेले फोटो टाका, आम्ही तुम्हाला क्वांटिटी आणि क्वालिटी एक नंबर आहे. तुम्हाला वाटतं फोटो टाकतो मी ग्रुपला.
आता पाऊस चालू आहे, आज जमायचं नाही आपल्याला.
कधी बी अवेलेबल ह्याचा नंबर आहे, फक्त सकाळ संध्याकाळ सोडून कधी फोन करा, त्याचा नंबर अवेलेबल आहे.
हाय गाईज, नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे.
हां बोल, गाडी गेली, थांब नाही इथं, थांब ना, कुठं जातो तिकडे?
आता सध्या आम्ही आलो, आमची गाडी गेलेली आहे, लय उशीर झाला आम्हाला यायला. तर तुम्ही बघू शकता. चला मग.
हां, त्याचा मालचा फोन यायला त्याला. हे कॉपरेट येते, कॉपरेट येते. हा पब्लिक आहे ना मरणाची.
पब्लिक नाही.
तर भावांनो, आम्ही इथं आलो, तर आत्ता 12ची गाडी गेलेली आहे. आता नुसते येऊन बसलो. आता मामा आला तर रिक्षा सोडायला, आपल्या मामाचा रिक्षा देऊ. मामा आला सोडायला, पण आता का उपयोग झाला नाही. मामाने एवढी फास्ट गाडी आणली, का उपयोग झाला नाही, गाडी गेलेली आहे. तेव्हा ती मांजर बी आपल्या इथं वाट बघायला आली, ती बी थांबली. आता तिने म्हणते गाडी गेली आहे. तर आता बघू, आता किती गाडी आहे रासरा?
मलाच माहिती. फोन लावतो त्या एसटीवाल्याला, रिलीवाल्याला.
किती रिलेवाला रिले किती असतं तेव्हा तो एसटीवाल्याला फोन लावतो ह्यो.
विषय आहे का, लय टॅलेंट आहे आपल्यात.
जीवनात काही बी करा, पण मित्रासोबत एन्जॉय करा किती सोडून.
हा मेरी जान.
किती तुम्ही पैसा कमवा, घरात बसा, तुमचा उपयोग नाही. आमसारखं हिंडा, तुमचा जिंदगीत उपयोग बी नाही जगून.
जिंदगी झेंडा आहे तुमच्या घरात बसून. असं आमच्यासारखं हिंडावं लागतंय. बघा आम्ही कुठं आलो आम्हालाच माहित नाही.
हा, आम्ही लय मोकरा भेटतो.
हा, आम्हालाच माहित नाही आम्ही कुठं जातो आणि कुठं नाही.
विषय आहे काय?
विषय आहे का नात करते का?
हा हा, लय गोरा दिसाला असं.
ए, नात करते.
चलो.
होय, मी तर बसतो तिथं.
नाद करते काय?
होय, तिथं नाही, तिथं.
काय मला काय सापडले हो? काय सापडले हो मला?
हे बघा आंबा आसऱ्या, आंबा आंबा गोळा. हे बघा आसऱ्या आंबा उचलतोय. आई घातली चक्कर रुळात पडलेला आंबा उचलतोय वाघ, चक्कर रुळात पडलेला आंब. आणि ते आंबा कसले आहेत काय माहित, इतकंही लागले का त्याला काय राव. आसऱ्या अवघड आहे राव. तुम्हाला दाखवतो बघा, काय विषय नाही, बघा तुम्ही फक्त. हे बघा इथले आंबे उचलते ना.
तुमची जिंदगी झंडा आहे. आंबा कसला आहे, कसला आहे क्वालिटी. हा नाच करते का?
कसं दिलं, कसं दिलं?
कसं दिलं मामा आंबे?
100 रुपये किलो, 100 रुपये किलो. ताजे ताजे रसिले आंब. गोड गोड आंब.
कसले आहेत? कुठले आंबे आहेत?
कसला आहे मोठा आंबा?
20 रुपये डझन आहेत.
मोठा आहे ना आंबा? हो आंबातला तुमचं बारका क्वालिटी, बारका घेऊन जाऊ.
अर्धा डझन बी नाही. ए चला तिकडे जाऊन बसू. होय इकडे.
एवढा मोठा नको. घे का व्हिडिओ.
तर भावांनो आता हे ना आंबे उचललेत, मी सगळ्या पुरी उचलणार आहे. नात करते काय. Bye bye. ही बघा ही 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 नुसतं असं हातात खिशात हात घालून भरायला आले. अरे बघ ना इकडे, लव you guys. तर महिन्यानं मंडपात आहे वाघ आपला. लग्न म्हणजे लग्न ठरलंय त्याचं, मंडपात आहे ती महिन्यात, महिन्यात तर मंडपात आहे. आणि आपण कुणाकडनं
विचार पिशवी काय
बुर चाटताना पडलं.
मस्त लागले ना
अच्छा
रुळातले आंबे, मस्त लागले का?
रोळातलं नाही, पिठीत लांब आहे.
ए चला तिकडे तर जाऊन बसू. ए ती चांगल्या बोले खूप वरडायला लागली.
संगाळ्या बोले, संगाळ्या बोले, संगाळ्या आंबा खातोय आता. संगाळ्या आंबा खातोय आता. कसा वाटायला आंबा खायला तुला?
एक नंबर क्वालिटी क्वांटिटी एक नंबर.
यावंच लागतंय रुळात आंबा उचलायला. नाद करते काय 100%.
ती आवाज बघ चांगल्याचा.
यावंच लागतंय रुळात आंबा उचलायला. हा नाद करते काय, असा आंबा गोळा करून खावं लागते. मी नाही खाता आंबा बिंबा तसलं, मला आंबा खायची सवय नाही.
हे खातात हो. मी आता माझं तुम्ही बघू शकता, मी आता लोकांना आंबे दान करणार आहे. ते बघतो जरा, गरीब लोक असते त्यांना देतो जरा. तुम्ही चला मग.
लय अवघड आहे हो. पण
चांगले आंबे द्यावंच लागणार आहेत सगळ्या, तुम्ही तर माहिती आहे.
आता आता ते आंबे का असं खराब होऊन जाणार आहेत, त्यामुळं आता
आता हे बी नको म्हणले, दात कळत त्यांची.
ए आणि खायला आहे.
आता हे ना आसरुबाचं डिसिजन झालेलं आहे की तिथं द्यायचे एक जण आहेत त्यांना, बसलेले लहान लेकरं ते आहेत त्यांना, आता गरीब आहेत आसरुबा होय,
हो त्यांना द्यावं लागेल ना. आपलं काय आपण एक खातो, त्यांचं गरीबाचं अवघड आहे ना.
त्यांना देऊन टाकू, काय विषय नाही.
हा
देतो आसरुबा हातानं त्याच्या, मी दाखवतो तुम्हाला ब्लॉगमध्ये पुढे. आम्ही काय खोटं बोलून तुम्हाला ब्लॉग फक्त यूजसाठी बनवत नाही. मला
कारण आम्ही मोरी चालून मदत बी करतो लोकांची, ते तुम्हाला दिसत नाही.
आम्ही मदत केलेली आतापर्यंत एक व्हिडिओ टाकलेला नाही, आम्ही लय मदत करतो.
आम्हाला टाकू वाटत नाही, पण आज जाऊ द्या, आता कसं आज आमचं मन झालं तसं चाललो आम्ही.
आम्हाला कोण मदत करेल?
आमची झालं आमचं झालं संपलं.
आम्हाला आम्हाला फक्त लाईक आणि सबस्क्राईब पाहिजे, दुसरं काय नाही पाहिजे, तेवढीच मदत करा आम्हाला.
हा एवढं देऊ.
बारकी बारकी खरं.
पण
ए, तुला आंबा पाहिजे का? इथे देऊन टाकले असं ना आंबे आता, काही विषय नाही.
टाकले.
आता गाडी तर किती वाजता येते काय माहित, आता किती वेळ इथं बसावं लागतं.
अशी समाजसेवा करा, खूप छान वाटतं.
हा, त्यामुळे तेवढं देखणं फायदा झाले.
एक तुला घे.
काही आता रील शूट करतो आम्ही. आता हे दोघं मागे थांबलेत, आता मी रील शूट करणार आहे. तर मी बी आज एक रील सोडतोय, तुम्ही माझी रील बघा. तेच काळा दिसायला लागले राव, लय बेकार वाटायला लागलं आता.
उभा रे, आता व्हिडिओ घे.
आता यांचं दोघांचं व्हिडिओ घ्यायचा आहे.
रील्स काढायचे आपले.
बिंदास. मामा बोलला म्हणजे बोलला. हा.
मामा बोले, मामा बोले कू.
मामाच्या अंगात लय किड आहेत. को को कसं करते तर? हॉटेल भाग्यश्रीसाठी जाण्यासाठी आम्ही रेल्वेमध्ये एवढे त्रास घेऊन चाललो.
बागेत बागेत रे, हॉटेल बागेत
डायरेक्ट हॉटेल,
हॉटेल नाही रे, हॉटेल भाग्यश्रीला चाललोय आपण सगळे.
माऊल्या इकडे.
आम्ही सध्याला हॉटेल भाग्यश्रीला चाललेलो. तर एवढ्या गर्दीमध्ये बघा सध्याला तुम्ही गर्दी बघा, मागं चेक करा गर्दी. दाखव जरा वरी मोबाईल घे. आहे उभा करू नका, आडवा कर रे. वा, गर्दी माग. तर आहे का इकडं? तर हॉटेल भाग्यश्रीवाले मग आमच्यासाठी जरा स्पेशल थोडी एक ऑफर शिल्लक ठेवा चांगली, कारण का माहिती आहे का, आम्ही लय खूप लांब आलेलो, आम्ही कदमापूरवरून आलेलो, आम्ही लय मेहनत केलेली आहे. तर तुम्ही आमच्यासाठी स्पेशल एखादी ऑफर ठेवा आणि दोन बोट्या तर जास्त द्या.
हा, आम्ही खरं कधीच बोलत नाही हा.
हा, आणि फक्त भाग्यश्रीवाले तेवढं आंघोळ करून या. हा
कारण दात घासत नाही तुम्ही.
हा, तेवढं आंघोळ करून या. आणि तुमची ज्या दिवशी दुकान बंद असेल त्या दिवशी आमचं आजच्या उद्याच दिवस दुकान बंद ठेवणार तुमचं हॉटेल.
हा,
कारण का माहिती आहे का, आम्ही एवढी मेहनत करून तुमच्याकडे यायला लागलो, तुम्ही आज हॉटेल बंद केलं, मग कसं व्हायचं आमचं?
आमची जिंदगी झंडू होईल हा.
हा, आम्ही घरच्याकडनं 50-50 रुपये घेऊन आलेलो. लय लय दिवस बेकार चालत आमचे.
हा, आम्हाला बिर्याणीची एक बेकी प्लेट दिले तरी बास होऊन जाईल आम्हाला.
काय विषय नाही, तर नक्की करून टाका तेवढं आणि खास ऑफर द्या आमच्यासाठी.
हा,
तर जय भाग्यश्री, जय तिरंगा, भाग्यश्री बाप तिरंगा.
जे बकरे कापा, बकरे कापा, दररोज 40, 50, 100, जे बकरे कापा.
दररोज 10. हा हा बोल.
डायरेक्ट हीच काढून मारतो. सर्वांना सांगण्यात येत आहे की रेल्वेत खूप गर्दी आहे, तरी आपण धरण्यासाठी चेन वाढलेली आहे खाली. आता थोड्याच वेळात गाडी पुलावर थांबणार आहे, तर इष्टीत सगळ्यांनी बसून घ्या अशी नोंद करायची.
हा, तिथं टपरी आहे, टपरी चहा बी पिऊन घ्यावा.
हा, तिथं आपल्या मित्राची टपरी आहे, हागंदारीची टपरी, तिथं सगळ्यांनी चहा प्यावी.
नात करते काय?
नाद करते काय यावं लागते हॉटेल मसून हॉटा.
भाग्यश्री
धन्यवाद.
खूप खूप आभार तुमचं. नादी करते का? खूप खूप आभार तुमचे. हा, हॉटेलचे ओनर आहे. नाद करते का?
राहू द्या, राहू द्या, असंच प्रेम द्या, भरभरून द्या.
आणि हॉटेल कुठं? रेल्वेमध्ये बाथरूम बशी.
कुठे? रेल्वे बशी, बाथरूम बशी.
बघा इथं बॅगी बॅगी बघा आपल्या सगळ्या. ह्याने काकत घातली, ह्याने काकत घातली, ह्याने माझ्यापाशी.
हे तोडते बघा, सगळं तोडते बघा, 100% तोडते आधी.
बंद कर, जाऊ दे.
माझा जर राग आला मिष्टीच फोडतो.
देशी नाही रेल्वे बाबा, एवढं लक्षात आण. तू वाजव टाळी. हे लाईट फोडतो का वरची? होय, नको नको बाई, रेल्वेला पैसा मारला का?
ए माईक होते लागा हे.
ते गाणं लावलं इथं बघा ना. दाखव रे, बंद करा परत. लाईक फॉलो सबस्क्राईब
लो तुम्ही हो. यू
नात करते काय?
यू.
हा सोपं न माय.
ठीक आहे, सकाळ सकाळी बेहून पोहा आलो चंद्रभागात. हा बघ, बघा तर भावांनो भावांनो, दोन चार पैसे गोळा करा, कामाला जाऊन घरच्या बाहेर असलं फिरायला जावा 15 वाजता.
लय गार लागा लागले.
बघ कसं मस्त.
लय गार वाटतंय का मग? इकडे बघा तुम्ही नजारा कसला
ही बघ आडवा कर ही विषय कसं आहे, अशी साबण बिबन लावून आता एका दिवसात गोराच होतो बघा.
बस बस.
नात करते का, एका दिवसात गोराच होतो.
जरा धुतो जरा घास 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 मला काळा पडला आले.
आता बघा असा गोरा होतो ना साबण लावून, विषय साड करतो. चालू केले पुढे.
हा चालू आहे चालू आहे चालू आहे.
हा हा, तर नात करते काय,
बघू शकता अर्चनाला इडा कसा आंघोळ करतोय.
नाद करते काय, नाद करते काय.
नात करते का? बुडला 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 निघला बाहेर. आर्चीचा परशा निघला बाहेर.
बघा अजून साबण लावू त्याला.
चोळ थोडं वाटलं.
बघू शकता आम्ही किती वेळ झालो पाण्यात, अर्धा तास झालो पाण्यात आहे आम्ही.
लय गार लागायला लागले लय, इतकं गार लागले ना काय विचारू नका पब्लिक तुम्ही.
आणि गार बी लागा लागले आणि एवढं लट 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 अंग कापायला आपलं.
पहिलवान
पहिलं एक जर थोडं बोल की आपल्या ब्लॉग मध्ये.
पहिलवान आपल्या इथल्या गावचे पहिलवान आहे ते
नाव काय तुझं?
रानगरचा
प्रथमेश.
पूर्ण नाव, पूर्ण नाव.
रानगर.
रानगर. आपलाच पाहुण आहे पण ओळख दे नाही गेला, काय सांगा तुम्हाला, लय अवघड आहे इकडे.
आम्हाला सगळे लहान सोडून ताप आली त्या आणि आम्ही खरं कधीच बोलत नाही.
तो कधी हा
हा आमचा एक एवढा नियम आहे.
तो कधी बारका असून मुरी गेले ना, आम्ही इथं खाली बसलो.
आमची जिंदगी झंड झाली एवढ्याच पाण्यात. इकडे बघा लोक मुही लांब गेले.
ए बास की.
या मामाला काही आमच्या सोबत आलेत मामा पोहायला.
धन्यवाद मंडळ, आभार आहे आपलं. लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा,
लाईक सबस्क्राईब कमेंट.
हा सबस्क्राईब करा.
कमेंट करा, गाण कमेंट करा.
हा
एवढं बी गाणी करू नका, घरचे वाटतात.
आणि आपला आसऱ्या लवकर युट्यूब चॅनल चालू करतोय.
थोड्याच वेळेत चालू होईल आपला, थोड्या दिवसात होईल. तरी सबस्क्राईब करा सगळ्यांनी आपल्याला.
नात करते काय? हा यावं लागते माय. हे इकडं तिकडं तर राघूच्या हिरव्या पाण्यात पोहण्यापेक्षा इकडे या गावाला इकडे पाणी मस्त आहे, कडक पोवाल्या हाय का ना आसऱ्या?
वय
कसलं पाणी आहे इथं?
गुळाचा चहा, गुळाचा चहा.
किती छान वाटत गुळाचं छान.
गुळाचं पाणी आहे इथं. लवकर लवकर खर्च खरंच या, खरंच या आणि साबण लावून गोर व्हा.
हा ए नको डायरेक्ट जाऊ देऊ बा तिकडं.
तिकडे घालून पण ते काल माझ्या चुकीमुळे सगळा कांड झाला एवढा.
इकडे इकडे
इकडे
एक सोडून चौघ जण आम्ही गाडी बघू शकताय ना.
केस बघा माझे.
सगळा बसला झाला.
नदीतल्या पाण्याने केस
मग तुम्ही बघू शकता, आता आम्ही सध्या ब्रिजवर आहे.
इकडे बसत होते ना.
रात्री पाणी खूप होते ते, सगळीकडे पाणी होतं रात्री या साईडला. तुम्ही इथे बघू शकता, इकडे सुद्धा पाणी होतं.
ते सगळे पाणी गेले.
अरे बघू शकता, रात्री सगळं पाण्यात होतं, सगळं पाण्यात होतं रात्री.
कसं आहे, शांत होतं.
खूप पाणी होते.
ती नदी ती इथनं जाते का? नाही नाही. ती नदी कुठं जाते?